विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप करू नका, अतिशय उपयोगी आणि तुमच्या फायद्याचा असणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण अशी गणितं घेऊन आलो आहोत, बेसिक गणित आहे की तुम्ही 1 ते 2 गणितं जर समजून घेतले तर तुम्ही संपूर्ण प्रकरण अगदी आउट ऑफ 8 गुणांचं प्रकरण तुम्ही आउट ऑफ गुण मिळवू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. कन्स्ट्रक्शन जॉमेट्री बेसिक काही उदाहरणं दिली आहेत तुम्हाला iyatta दहावी गणित भाग 2. चला सुरुवात करूयात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रमैत्रिणीपर्यंत आणि सबस्क्राईब करा. चला, आज इयत्ता दहावीचा आपण गणित भाग 2 चौथा लेसन आहे geometric construction. सर्कल नंतरचा हा दुसरा प्रकरण आहे, चौथं प्रकरण. यामध्ये आपण पाहणार आहोत when the vertices are disconnect, म्हणजे ट्रायंगलवरचे 3 बिंदू जे असतात त्यामधील एकही बिंदू कॉमन नसताना आपण कसं सर्कल काढणार, आणि when one vertex is common, फक्त एकच बिंदू आहे तो कसा आहे, व्हर्टेक्स म्हणजे शिरोबिंदू कॉमन आहे, अशा वेळेस आपण काय करणार. Then after construction of the tangent of circle, सर्कलला स्पर्शिका काढायची, टँजंट काढायची आहे, वर्तुळाला स्पर्श करून जाणारी रेषा. To construct the tangent at point at on the circle, सर्कलच्या वरती बिंदू घेऊन आपण कसा सर्कल ट्रायंगल काढणार आहोत तो. नंतर using centre of the circle, म्हणजे वर्तुळाच्या केंद्रबिंदूचा वापर करून. दुसरा आहे वर्तुळ केंद्राचा वापर न करता, म्हणजे without using the centre of circle. तर अशा प्रकारे. आणि शेवटी आहे वर्तुळाला त्याच्या बाहेरील बाजूस स्पर्शिका काढणे, म्हणजे to construct the tangent to given circle from the point outside the circle. सर्कलच्या बाहेर एक बिंदू दिलेला असतो आणि त्यावेळेस आपल्याला त्याची टँजंट काढायची असते. चला तर मग let's see. पहा, यामध्ये कॉमन तुम्हाला काही क्वेश्चन विचारले असतात, जसं की हा पहा ट्रायंगल, एक सिम्पल क्वेश्चन मी तुम्हाला फक्त समजावून सांगते. यामध्ये दिलेला आहे triangle ABC congruent triangle PQR in. पहा, असं जर तुम्हाला सर्वात प्रथम प्रश्न दिला असेल, अतिशय इझी आहे. पहा काय करायचं आहे तुम्हाला, काय दिले, दोन ट्रायंगल दिले आहेत. हा एक ट्रायंगल आहे ABC congruent triangle PQR. यावरून आपल्याला एक समजलं की इथे दोन ट्रायंगल आहेत, लक्षात ठेवा. हा आहे ABC. लगेच रफ वर्क करून घ्यायचं छोटंसं, म्हणजे आपल्या समजण्यासाठी. परीक्षेमध्ये सुद्धा हाच फॉर्मॅट ठेवायचा. परीक्षेमध्ये सुद्धा बाजूला PQR असे एक दोन ट्रायंगल काढून घेतले. इन ABC, या ABCमध्ये AB किती दिले तुम्हाला 5.4. पहा आपण लगेच ठेवून घेतोय. BC किती दिलेले तुम्हाला 4.2, AC किती दिलं आहे 6.0. ओके, then after तुम्हाला काय करायचं, तर PQचा रेशो किती आहे AB. पहा AB prove that, तुम्हाला ॲन्सर इथं आपण घेतो आहोत answer AB is to ratio PQ is equal to 3 point म्हणजे 3:2 किंवा 3/2 हा त्याचा रेशो आहे. म्हणजेच काय, जर ABचा 3 असेल तर PQ किती आहे 2 आहे. तर सिमिलर बरोबर आहे का, किंवा 3.2 असं घेतलं तरी चालतं आपलं. तर असं आहे का, तर आपण काय करणार आहोत पाहूया आता. मग सगळ्यात सुरुवातीला कन्स्ट्रक्ट सांगितले तुम्हाला, काय सांगितले, कन्स्ट्रक्ट म्हणजे तुम्हाला आकृती काढायची आहे, आकृती काढायची आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम सगळ्यात मोठा भाग आहे ना तो खाली ठेवून घेतला तरी चालेल. आपण आता 6.0 इथे या ठिकाणी दिले तर हरकत नाही. 6.0 मेजरमेंट अँगलने घेऊया आपण आणि ठेवूया. मी साध्या पद्धतीने तुम्हाला काढून दाखवते, सोप्या पद्धतीने. माझ्याकडे पेन्सिल नसल्यामुळे मी पेननेच काढते, हरकत नाही. पहा अगदी एकच्या डॉटपासून ते 6पर्यंत ह्या आहे आपला ए आणि सी, कारण हा 6.0 आपण घेतलेला आहे. Then after वरचा किती भाग घेणार आहोत आपण? 6 आणि हां, इथे आपण बी आणि ए बी उलटे नाव दिलं आहे, ए आणि बी, हरकत नाही. इथे आपण घेणार आहोत 5.4 बी सी घेणार आहोत. किती? सी. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कोन मापकाने इथे अंतराने माप घेऊन या साईडला एक सर्कल काढा, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेऊन इथं अर्ध्यापेक्षा अंतर घेऊन या बाजूला या बाजूला अशी चाप मारून घ्यायचे आणि हे अंतर आपलं असणार आहे किती? 5.4. ओके, आपण टिकमार्क करून घेऊया. पहा 5.4. ओके, या ठिकाणी येत आहे. आता आपलं हे किती घ्यायचं आहे? 4.2. ओके, बी आणि सी आहे 4.2, बरोबर 4.2. ओके, अतिशय परफेक्ट. ठीक आहे, हा तुम्ही काढून घेतलेला आहे. आता तुम्हाला हा झाला आपला सी पॉईंट. तुम्हाला PQR काढायचा आहे, त्याचा रेशो काढायचा आहे. त्यासाठी फॉर्म्युला काय आहे पाहूया आपण. दोन्ही ट्रायंगलचा आपण सिमिलर घेणार आहोत, पाया पाया. हे पाहतो, या दोन आकृत्या ज्या आहेत ना त्याप्रमाणे ही AB, ही PQ, ही BC, ही QR आणि ही AC आणि हा PQR. तर पाहूया काय घेणार आहोत. पहिल्या त्रिकोणाची एक बाजू, दुसऱ्या त्रिकोणाची दुसरी बाजू is equal to याची दुसरी बाजू, याची दुसरी बाजू, तर याची तिसरी बाजू AC म्हणजे कर्ण आणि PQ is equal to 3.2. Okay, 3/2. हे आपलं फर्स्ट इक्वेशन आपल्या क्वेश्चनमध्येच आपल्याला भेटलेलं आहे. तर आपण काय करणार आहोत, as per the side ABC AC is known as can be the length of side PQR, PQ आणि QR using the equation. Equation काय आहे आपलं, मग आता इक्वेशनमध्ये किमती टाकूया आपण. AB किती दिला आपला? 5.4. पहा PQ दिला आहे का? नाही दिलेला आपल्याला, बरोबर. मग आपल्याला BC किती दिला आहे? 4.2 दिलेला आहे. ओके, BC 4.2 दिलेला आहे. त्यानंतर QR दिलेला आहे का? नाही दिलेला. AC किती दिला आहे आपला? 6.0. आपण PQ दिला आहे का? नाही आहे. तरी आपलं हे किती आन्सर आहे? 3:2 किंवा 3/2 एवढं आपल्याला माहीत आहे. मग आपण काय करणार आहोत, PQ is equal to, पहा आपण सर्वात सुरुवातीला या प्रत्येक ग्रुपचा काय करणार आहोत, या तीन दोनशे नातं असल्यामुळे आपण काय करणार आहोत पाहूया. 5.4 upon PQ is equal to 3:2 यांचा तिरकस गुणाकार करणार आहोत. कसा करणार पहा, 5.4 इंटू, सॉरी इथे पॉईंट आहे, 2 is equal to किती येणार आहे आणि या ठिकाणी तिरकस गुणाकार काय येणार आहे, PQ into 3, बरोबर. म्हणजे त्याचा गुणाकार किती येणार 10.8 आणि यांचा किती येणार आहे PQ 3. Then after काय करायचं आहे, PQ अशाच तसं ठेवायचं, आपलं PQ या बाजूला घेणार आहोत आपण. 10.8 डिवायडेड बाय 3 म्हणजे येणार 3.6 करून घ्या इथे 108 गुण भागिले 3 करून घ्या इथे, तुम्हाला लगेच डेसिमल पॉईंट इथे राहील 3 त्रिक 9, ओके, एक राहिला 8, 3 सक 18, बरोबर.
ओके, 3.6 आलेलं आहे. 3 त्रिक 9 ना, 3.6 म्हणजे हे आपलं ॲन्सर आलेलं आहे. सेम या प्रोसेसनेच पुढचा स्टेप घेणार आहोत आपण. ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप काय घेणार आपण? 4.2 upon QR. आता आपला हा PQ भेटलेला आहे. हा काय भेटला आपला? PQ. म्हणजे आपल्याला ओके, एक ओके, एक मिनटं. इथे पाहणार आहोत 3.2, याचासुद्धा तिरकस गुणाकार करणार आहोत आपण. 4.2 इंटू 2 करणार आहोत. किती येणार? 42 गुणिले 2 करून घ्या. इथे रफवर्कसुद्धा करू शकता. 2 2 जा 4 आणि 2 4 जा 8, 8.4 डिवायडेड बाय इथं काय येणार आहे? QR आपण या बाजूला घेऊया. या बाजूला 3 येणार आहे. या बाजूला ॲन्सर आपलं किती येईल? 8 येणार आहे. इथे भागिले 2 आहे ना, 3 आहे, सॉरी. किती येणार आहे? 2.8. तर अशा प्रकारे नंतर 6.0 इंटू हे करून घ्या, हा बॉक्स घ्या, त्याचं तुम्हाला ॲन्सर किती येते पहा. PQ आलेला आपला 3.6 भेटला. ओके, ते नंतर तर तुम्हाला यामधून 0.8 आणि PR किती आलेला आहे? 4.0. तर तुम्ही हा जेव्हा ट्रायंगल काढणार आहात, अगदी पट्टीच्या साहाय्याने मोजून चाप मारून कर्कटकने काढणार आहात, तेव्हा तुमचा हा किती असणार आहे? PQ आणि R घेऊया आपण. तर तुमचा PQ आलेला आहे 3.6, QR आलेला आहे 2.8 आणि PR आलेला आहे 4.0. तर तुमचं जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन झालं. एवढंच तुम्हाला करायचं, अगदी सोपं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या प्रकारचे एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. पहा पहा, आपण समजण्यासाठी एक सोडवलेलंच उदाहरण घेणार आहोत आपण. पहिला क्वेश्चन विचारलं आहे तुम्हाला. पहा, हा तुमचा एक सोडवलेलाच क्वेश्चन आहे, आपण त्याला तिथे रिव्हिजन देतो आहोत. Construction triangle A apostrophe B apostrophe C the similar to triangle ABC, म्हणजे दोन ट्रायंगल आहेत ABC आणि ॲपोस्ट्रॉफी ABC, म्हणजे त्याचीच कॉपी असलेला, सच that AB ही बाजू आणि एपोस्ट्रॉफी AB apostrophe हे दोन्हीचं कसं आहे रेशो? 5.7 हा रेशो दिला आहे. आपण सगळ्यात सुरुवातीला आधी एक लक्षात घ्या, हा ट्रायंगल आणि हा ट्रायंगल या दोन्हीमध्ये ए हा कॉमन आहे, बी कॉमन आहे, सी कॉमन आहे. म्हणजेच ही आकृती कशी असणार आहे? फॉर एक्झाम्पल रफ आकृती आपण काढणार आहोत. इथे पहा, ही जी आकृती दिलेली आहे या आकृतीमध्ये समजा ABC इथे कुठेतरी एक रेषा ओढून नवीन ट्रायंगल तयार झाला आहे. फॉर एक्झाम्पल आपण अशी रेषा ओढूया, ओढली, या ठिकाणी जो ए आहे, या ठिकाणी जो सी आहे तो पाहूया आपण. इथे पहा, ॲपॉस्ट्रॉफी सी करूया, ॲपॉस्ट्रॉफी बी आणि ॲपॉस्ट्रॉफी बी. हा बी हा कॉमन आहे, बी दोन्हीसाठी पण लागू होतो. तर लक्षात घ्या, हा ॲपॉस्ट्रॉफी आहे, हा ॲपॉस्ट्रॉफी, हा ABC, हा मधला एक त्रिकोण तयार झाला, दोन त्रिकोण झाले आणि दोन्हीचा रेशो कसा आहे? सिमिलर. म्हणजेच इथं काय येणार आहे? ट्रायंगल किंवा अँगल, अँगल घेऊया आपण. Angle ABC congruent angle A सॉरी, इथे ए आहे, ॲपॉस्ट्रॉफी बी आणि सी. बीला ॲपॉस्ट्रॉफी नाही आहे, लक्षात घ्या. बीला ॲपॉस्ट्रॉफी नाही लावली तरी चालते, कारण कॉमन आहे. ओके, तर हा कॉन्ग्रंट असल्यामुळे मग आता BC जर घेतली तर ॲपॉस्ट्रॉफी बी हा सुद्धा किती असणार आहे? सिमिलर असणार आहे. हा 5.7 आलेला आहे तुमचा, कारण पाया एकच आहे. या दोन्ही त्रिकोणाचा पाया कसा आहे? एकच आहे. तर आपण सर्वात सुरुवातीला आता कन्स्ट्रक्ट कसं करणार आहोत, स्टेप बाय स्टेप पाहूया आपण. सगळ्यात सुरुवातीला एक ट्रिक सांगते मी तुम्हाला. जेव्हा असा प्रश्न येतो ना तुम्हाला की कन्स्ट्रक्ट ट्रायंगल, दोन ट्रायंगल दिलेले असतात आणि त्यांचा रेशो दिलेला असतो, तर रेशोमध्ये ना तुम्ही लक्षात ठेवा, मोठा जो भाग आहे, मोठा नंबर किती आहे? 7 हा रेशो आहे, बरोबर, आणि 5 आहे. सगळ्यात मोठा रेशो म्हणजे त्याचे तेवढे भाग असतात, लक्षात ठेवा. आणि त्या भागातून पाचव्या भागाला ती संख्या जोडलेली, ती रेषा जोडलेली असते, हा लक्षात ठेवायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आकृती दाखवते. पहा, जर समजा उदाहरण दाखवते मी, कुठलंही माप घेऊन किंवा परफेक्ट मेजरमेंट घेऊन मी तुम्हाला दाखवत नाही आहे. समजा हा AB आहे, AB रेषा आणि ही ॲपॉस्ट्रॉफी ए आपण आता काढलेलं आहे. हीच आकृती आपल्याला काढायची आहे. ॲपॉस्ट्रॉफी ही इथे सी आहे ॲपॉस्ट्रॉफी आणि इकडे आहे ए ॲपॉस्ट्रॉफी, बरोबर बरोबर. तर आता आपण काय करणार आहोत पहा, या ठिकाणी इक्वल पार्ट पडतात, 7 पार्ट इक्वल हा, लक्षात ठेवा, इक्वल पार्ट not unequal. आपण अंदाजे मग घेऊयात 1 2 3 4 5 6 आणि हा इथे बरोबर 7 येत आहे. याला नंबरिंग करूया आपण, 1 2 3 4 5 6 आणि हा 7 आहे. सीला आपण इकडे घेऊया. ओके, ठीक आहे, सीला घेतलं इकडे. तर याचे किती भाग झाले आहेत? 7. तर लक्षात ठेवायचं, जी मोठी रेषा आहे त्यावरती 7 इक्वल भाग असतात आणि पाचवा भाग जो असतो, 5 नंबरचा भाग, तो आपला इथे जोडलेला आहे आणि हा 7 नंबरचा भाग वरती ॲपॉस्ट्रॉफी एला जोडलेला आहे. हा झाला तुमचा ए, हा वरचा ॲपॉस्ट्रॉफी आणि हा पण हा असं दुसरा सी. ओके, हा ॲपॉस्ट्रॉफीवाला सी, हा बी. ही झाली आकृती तुमची तयार. कळला प्रश्न कसा विचारला होता ते? 5-7 भाग इक्वल पाडायचे आहेत आणि त्यातील पाचव्या भागाला जोडायचा आहे. हा तुमचा मधला त्रिकोण जो असतो तो तुम्हाला दिलेल्या मापांचा तयार होतो. अशा प्रकारे कन्स्ट्रक्शन तुम्हाला आपला 4.1मध्ये सर्व गणित असे करायचे आहेत. तर चला तर मग आपण 4.1ला सुरुवात करूया. परंतु हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपण असेच सर्व उदाहरणं अगदी विद्यार्थ्यांना समजेल अशा भाषेमध्ये आपण घेऊन आलो आहोत आणि प्रत्येक चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओच्या आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे. तुम्हाला जी हवी ती प्लेलिस्ट घ्या. इयत्ता गणित विज्ञान भाग 2चा संपूर्ण स्वाध्याय आपण अपलोड केलेला आहे आणि आता गणिताची सिरीज चालू आहे गणित भाग 2. तर गणित भाग 2मधील जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनमधील हा पहिला समजवण्याचा पार्ट फक्त बेसिक तुम्हाला मी सांगितलेला आहे. 4.1 आपण उद्या पाहणार आहोत. उद्याच्या लेक्चरमध्ये भेटूयात उद्या. त्याला धन्यवाद.
Thank you for watching. Subscribe and share this video all the students of 10th class.